नमस्कार सावंत साहेब नमस्कार साहेब नमस्कार आपल्याला समर्थ फाउंडेशनचा अँटॉक्स डी आणि टी घेऊन गेले पाच महिने घेतात आणि खूप चांगले रिझल्ट आले आहेत तुमचा फोन आला मला तुम्ही रिपोर्ट पण सेंड केले आहात तर आमच्या संस्थेच्या करता तुमचं पूर्ण नाव आपण कुठून बोलत आहात त्याचबरोबर आपल्याला अगोदर डा दा, दा, डायबिटीजचे हे रिझल्ट किती होते आणि आत्ता गेली पाच महिने होत आले सहा महिना चालू झालेला आहे आत्ताचे रिपोर्ट किती आहेत हे जरा सविस्तर माहिती संस्थेसाठी द्यावी मी भिकाजी कृष्णा सावंत मुंबईला राहतो माझं वय सदुसष्ट सदुसष्ट सर्थ, आहे अच्छा आणि मला डायबिटीस जवळजवळ वीस पंचवीस वर्ष आहे अच्छा आणि वीस पंचवीस वर्ष अजून सुद्धा तो मी कंट्रोल मध्ये ठेवलेला होता त्यावेळी मला सुरुवात ज्यावेळी मी औषध घ्यायच्या अगोदर हो समर्थ सोशल फाउंडेशनच अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी घ्यायच्या अगोदर माझा वेळ एकशे एकोणतीस फास्टिंग एकशे अठ्याऐंशी पीपी अच्छा एवढा होता पण एच रिपोर्ट किती होता तुमचा एच बी एन रिपोर्ट होता टेन पॉईंट सिक्स पण हा मी कधी बघितलाच होता अच्छा तो डॉक्टरच्या डॉक्टरने सांगितल्यामुळे केलाय कारण मला तसेच परिणाम व्हायला लागले दुष्परिणाम जाणवायला सिमटम्स दिसत होते सिमटम्स दिसायला लागले म्हणून आम्ही केलं त्याच्यानंतर हे औषध समर्थ सोशल फाउंडेशनच मी खूप खूप कृतज्ञतापूर्वक मी पहिल्यांदा त्यांचा मी आभार आभारी आहे कि त्यांनी अँटॉक्स बी आणि अँटॉक्स टी बनवलेला आहे जे जेणेकरून माझ्या दृष्टीत पडलं माझा माझ्या दृष्टीत पडलं म्हणजे आपल्या विलासिरी बर यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलं तर चालू केल्यानंतर तुमचे रिपोर्ट काय होते चालू के चालू केल्यानंतर पंधरा दिवसांनी ज्यावेळी मी बघितलं की नाही ते एकशे पंचावन्न फास्टिंग आणि एकशे दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे वाढले रिपोर्ट वाढले एवढे वाढले पहिले एकशे एकोणतीस कुठे आणि एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे अठ्ठ्याऐंशी डायरेक्ट डबल झाले अच्छा हो तर मनात विचार नाही आहे काहीतरी कुठेतरी चालबाजी दिसते यांची म्हणून विचार केला पण दुसरी गोष्ट अशी झाली की माझा जो बीपी एकशे अठ्ठ्याण्णव होता एकशे अठ्ठ्याण्णव नव्वद होता आणि वजन माझं एकशे पंच्याहत्तर होत हे वजन माझ वजन त्यावेळी घटून की नाही त्यावेळी घटून की चार पाच चार पाच किलो मध्ये त्यावेळी घटलं आणि माझा बीपी एकशे सुरुवात केला एकशे त्रेचाळीस झाला एकशे त्रेचाळीस झाली एकशे चाळीस डॉक्टर पण खुश झाले आणि त्याच्यामुळे मी विचार केला अरे हे इकडे एक डायबिटीस वाढला आणि हे इकडे बरं वाटतय आणि माझे पाय धोकायचे कमी झाले मग आता म्हटलं काय करूया घेऊ की नको घेऊ की नको सध्या द्विधा परिस्थितीमध्ये मी होतो पण मी विचार केलाय आज साडेतीन महिन्याचा सा कोर्स सा आहे ना कम्प्लीट करूया आपण कंप्लीट करूया अच्छा नित्य नेमाला तुम्ही विश्वास ठेवला संस्थेच्या फॉर्म्युल्यावर विश्वास तुम्ही ठेवला आणि चालू केलात हे दैव बलवत्तर आहे मला एक सांगा आता तुम्ही तुमचे पाच महिने होऊन गेले सहा महिना चालू झालेला आहे तर आत्ताचे तुमचे रिपोर्ट किती आहेत आत्ता माझा रिपोर्ट जो आहे ना तो फास्टिंगचा एकशे अच्छा आणि पीपीचा पीपी पीपी जो आला तो, तो एकशे तेहतीस झाला वा आणि एचबी वन सी रिपोर्ट केला वन सी न तर चमत्कार केलेला आहे सिक्स पॉईंट सिक्स झाला वा वा अभिनंदन तुमचं आणि खूप अभिनंदन तुम्ही नॉन डायबेटिक कडे वाटचाल करत आहात परिपूर्ण आणि माझा बीपी आता त्या वेळेपासून आता बघतोय नेहमी स्टेबल राहिलेला आहे आता ती एकशे तीस ऐंशी झालेला एकशे तीस म्हणजे एकशे त्र्याण्णव असणारा त्र्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव असणारा तुमचा बी पी आज एकशे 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 तीस एकशे तीस कडे आहे खूप अभिनंदन आहे आमच्या संस्थेच्या फॉर्म्युलावर तुम्ही विश्वास ठेवलात आणि आता वजन किती झालं आहे तुमचं आता माझं वजन बासष्ट किलो झालं आहे बासष्ट किलो झालं आहे काही लोक मला जे पूर्वी ओळखत होते ते आता तुम्ही पटकन बोलत पण नाही काही लोक माणूस असतात असं त्यांना तर बरं झालं साहेब इतरांसारखं तुम्ही केलं नाहीत बऱ्याच जणांना रिपोर्ट येत नाहीत काय होतं की आपले फॉर्म्युले ना बॉडीमध्ये स्टोअर असलेली शुगर रिमूव्ह व्हायला सुरू होते म्हणजे बॉडीमध्ये साठून राहिलेली शुगर जी आहे ती बाहेर पडायला सुरू होते आपल्या फॉर्म्युल्यामुळे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टीमुळे पण लोकं घाबरून जातात आणि विश्वास ठेवत नाहीत तसंच तुम्हालाही अनुभव आला पण तुम्ही विश्वास ठेवला विश्वास आणि हा जो रिपोर्ट दिसत आहे ते त्याचं हे प्रत्युत्तर आहे त्याचे कारण हे आहेत त्याचे रिझल्ट दिसत आहेत तर तुमचा हा जो रिपोर्ट आल्याबद्दल समर्थ होशील फाउंडेशन तर्फे आपलं खूप अभिनंदन आहे आपण विश्वास ठेवला याबद्दल तुमचे आभार आहेत संस्थेतर्फे मी मानत आहे मी सचिन राणे संस्थेतर्फे तर आपण हा संस्थेच्या इतर लोकांना काय हे द्याल मी संस्थेच्या सगळ्या लोकांना जे जे कोणी औषध घे घेण्यासाठी इच्छुक आहेत किंवा घेत आहे किंवा यांनी सोडलेला आहे औषध मध्ये घेऊन ठेवून सोडलेला आहे त्यांना मी आग्रहाने सांगेन की मित्रांनो तुम्ही हे औषध साडेतीन महिने घेऊन बघा तुम्ही नित्य ने तुम्ही साडेतीन महिन्यानी घ्या त्याच बरोबर जसं तुम्हाला ते बरोबर फॉलो करा सकाळी योगा करा योगा नाहीतर सूर्यनमस्कार करा नाहीतर वॉकिंग करा काहीतरी तुमची हालचाल होऊ द्या बरोबर ते जे काय डाईट करून जेवण पण सांगितलंय सगळं टाइमच्या टाइम वेळच्या वेळ जरी केलं ना तर हे तुम्हाला सहज शक्य आहे आता मला सांगा मला आता किती पासष्ट वर्ष झाली पासष्ट वर्षामध्ये मी म्हणू शकत जगलो वाचलो हे खाल्लंय पिल्लय आता हे साडेतीन महिने तरी करून बघूया ना जर मला जर त्या डायबिटीसच्या शेवटच्या पेशंटवर पोचायचं नसेल मध्ये उतरायचं असेल साडेतीन महिने जरा त्रास घेऊया ना तर समोर दौशल फाउंडेशन तर्फे तुमचे खूप आभार आहेत आणि अभिनंदन आहे तुम्ही डायबिटीस फ्रीकडे चाललात मी पण मी पण सोशल फाउंडेशनने हे उत्कृष्ट असं जे हे आणि अँटॉक्स डी जे बनवलेलं आहे त्याच्याबद्दल मला मिळालं आणि लोक सुदृढ निरोगी आरोग्यात आहे त्याच्याबद्दल मी पण सगळ्यांचे आभार मानतो थँक्यू धन्यवाद